आज आपण झटपट अशी होणारी solkadhi बघणार आहोत. तर ह्याच्यासाठी मी कोकमाचा आगळ आणि कोकमाच्या सिरपचा वापर केलेला आहे. तर सर्वप्रथम आलं, लसूण आणि मिरची कापून घेतलेली आहे. इथे नारळ किसून तो मिक्सरला थोडंसं पाणी टाकून वाटून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये आलं, लसूण, मिरची टाकणार आहे. तसंच त्याच्यामध्ये कोकम सिरप जे येतं ते मी टाकणार आहे. कोकम सिरप हे त्याच्यामध्ये साखर ऑलरेडी असते, त्याच्यामुळे कलरही येतो, टेस्टही येते, ॲडिशनल साखर टाकायची गरज लागत नाही. तसंच त्याच्या आंबटपणासाठी मी कोकमं भिजत नाही घातलेली आहे. रेडीमेड कोकम आगळ जो आहे तो मी टाकणार आहे. आता हे सगळं मिक्सर मी मिक्सरला लावून घेणार आहे आणि आता आपण हे एका गाळणीतून गाळून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे जो नारळाचा चोथा आहे तो आपल्याला घ्यायचा नाही आहे, फक्त जे नारळाचं दूध आहे ते आपण घेणार आहोत. तर आता हे गाळणीने चांगलं आपण गाळून घेऊया. गाळून घेतल्यानंतर आपल्याला solkadhi मिळेल. आता हा चोथा आपल्याला 2-3 वेळा मिक्सरवरून फिरवून घ्यावा लागतो, पण 2-3 वेळाच घ्यायचा आहे की एकदम पण नाही तर ते पाणी पाणी लागतं. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ वगैरे टाकायची किंवा साखर जर असेल तर साखर टाकायची आहे. आपली solkadhi तयार झालेली आहे. कोथिंबीरने आपण त्याला सर्व करून थंडगार solkadhi आपण सर्व करू शकता. ही अशी झटपट बनणारी solkadhi नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. प्रत्येक सणासुदीला ही नक्की केली जाते.